जनता पक्षाचं गेल्या वर्षभरापासून देशव्यापी संघटन पर्व सुरू आहे. या अंतर्गत पक्षानं प्राथमिक सदस्यत्व अभियान सुरू केलं असून उद्या पाच जानेवारीपासून हे अभियान महाराष्ट्रातही राबवलं जाईल अशी माहिती भाजपा संघटन पर्व प्रभारी रविंद्र चव्हाण यांनी दिली आहे. उद्या राज्यभरातून प्रत्येक मतदारसंघातले मंत्री, नेते, कार्यकर्ते या अभियानात सहभाग घेतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नागपुरातून तर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार मुंबईतून या अभियानात सहभाग घेणार आहेत अशी माहिती त्यांनी दिली. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्रात दीड कोटींहून जास्त प्राथमिक सदस्य नोंदणी करण्याचा संकल्प केला असून त्यानुसार नियोजन करण्याच्या सूचना केल्या आहेत. राष्ट्रसमर्पित काम करण्यासाठी सर्वाधिक प्राथमिक सदस्य नोंदणी करून या पक्षाला वाढवायचं आहे. वीस तारखेपर्यंत हे अभियान राज्यात सुरू राहणार असून त्यात सर्वांनी सहभाग घेण्याचं आवाहन चव्हाण यांनी केलं आहे.
संपूर्ण अभियानामध्ये बावनकुळेजींनी एक महाराष्ट्रातील सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती केली आहे की आपल्याला दीड कोटीपेक्षा जास्त प्राथमिक सदस्य करायचे आहेत. त्यामुळे प्रत्येक बूथवरच्या कार्यकर्त्यांनी अडीचशेपेक्षा जास्त आपल्याला प्राथमिक सदस्य कसे होतील यासाठी आपण एक रचना करावी, आपला प्रवास करावा. प्रत्येक शक्ती केंद्र प्रमुखांनी त्यामध्ये त्यांच्याबरोबरचा सहप्रवास करावा. अशा पद्धतीची योजना ही प्रत्येक मतदारसंघामध्ये तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी करावी अशी ही सूचना दिली. आणि प्रत्येक विधानसभेमध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त प्राथमिक सदस्य कसे होतील याकडे विशेष लक्ष आपण सर्वांनी द्यावं अशाही सूचना बावनकुळेजींनी केल्या आहेत.